आपली मुलं ज्यांच्या उत्पन्नाचं साधन आहे आणि मुलांचं करिअर बरबाद होईल अशा पद्धतीची भीती दाखवून शिक्षणाचा गोरखधंदा करणारे आपल्याला कायम लुटत असतात. आणि आपण आता आजपर्यंत अनेक, आता जवळजवळ दीड हजार आपले व्हिडिओ झाले, दीड हजार हत्या आपण बघितलेल्या आहेत, दीड हजार क्राईमच्या स्टोरी आपण बघितलेल्या आहेत. पण त्या प्रत्येक स्टोरीच्या पाठीमागं काहीतरी मोटिव्ह असतं. पण आज आपण जी घटना बघणार आहोत त्या घटनेमध्ये जी हत्या होते त्या हत्येवरती विश्वास बसत नाही अशा पद्धतीची धक्कादायक आणि विचित्र अशी ही घटना आहे. नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत परभणी जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचं उखळद नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये एक माळकरी वारकरी कुटुंब राहत आहे. कुटुंबामध्ये एक अठ्ठेचाळीस वर्षाचे जगन्नाथ पांडुरंग हेंडगे नावाचे एक गृहस्थ आहेत. त्यांचा परिवार आहे, त्यांना दोन मुली आहेत, एक मुलगा आहे आणि यांच्याकडे तीन एकर जमीन आहे. अतिशय मनमिळावा असा यांचा स्वभाव आहे, असं हे व्यक्तिमत्व आहे. वारकरी संप्रदायाचा झेंडा हाती घेतलेला आहे. त्यानंतर वार त्यांना ब कीर्तन प्रवचन वगैरे आवडतं आणि त्या पंचकृषीमध्ये त्यांना महाराज असं म्हटलं जाते. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्या पद्धतीनं ते काम करत राहतात. आता जगन्नाथ जे आहे त्यांनासुद्धा हे वाटत होतं की आपल्या म मुलीला चांगल्या पद्धतीनं शिक्षण मिळावं आणि त्यासाठी त्यांची मुलगी जी आहे पल्लवी हिला सुरुवातीपासूनच त्यांनी गावातल्या शाळेमध्ये घातलेलं होतं आणि ती मुलगीसुद्धा त्या शाळेमध्ये रमली, बालवाडीमध्ये गेली, दुसरीमध्ये गेली, पहिलीमध्ये दुसरीमध्ये गेली, अशा पद्धतीनं शिक्षण चालू होतं. आता दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यामध्ये नवीन शाळा सुरू झाल्या होत्या आणि या वर्षी मात्र जगन्नाथ यांना असं वाटत होतं की त्यांची मुलगी तिसरीमध्ये आणि आता तिला दुसरीकडे शिक्षणाला पाठवलं पाहिजे. म्हणजे पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा या ठिकाणचं एरंडेश्वर या भागामध्ये असलेली हायटेक रेसिडेन्शियल स्कूल आहे. तर त्या स्कूलमध्ये ती चांगली आहे असं त्यांना कळलं. त्यानंतर मग त्यांनी तिथं ॲडमिशन घेतलेलं होतं. आता त्या झिरो फाट्यावरती त्या परिसरामध्ये बाळकृष्ण शिक्षण संस्थेची ही हायटेक निवासी शाळा होती आणि त्यामुळे मग त्या आईवडिलांच्यापासून त्या मुलीला दूर राहावं लागणार होतं. पण आपल्या मुलीला चांगलं शिक्षण मिळेल, त्यानंतर तिचं भविष्य चांगल्या पद्धतीनं होईल आणि म्हणून त्यांनी त्या शाळेमध्ये त्या मुलीला घातलं, तिचा दाखला घातला, तिचं शिक्षण तिथं चालू झालं होतं. आता आईवडील, मित्रमंडळी किंवा गावातली लोकं ह्या सगळ्यांच्या बरोबर तिचं बालपण गेले, म्हणजे लहानपणापासून पहिली दुसरी तिसरी तिथंच होती. पण आता ती हायटेक शाळेमध्ये जायला लागली होती आणि तिथं ती एकटी पडली होती. तिथं शक्यतो कोणी ओळखीचं पाळखीचं वगैरे नव्हतं आणि सगळं नवीन, म्हणजे नवीन शाळा, नवीन वर्ग, नवीन मित्र, सगळं सगळं नवीन होतं आणि त्याच्यामुळे त्या आता तिसरीतल्या मुलीचं मन काही तिथं रमत नव्हतं आणि मग त्यामुळे ती सतत आपल्या वडिलांना तगादा लावत होते की तिला या शाळेमध्ये नाही राहायचं, तिला आपल्या गावाकडच्या शाळेमध्ये यायचं आहे. आता एकदा झालं, दोनदा झालं, आता आईवडिलांनाही वाटत होतं की नवीन जागा आहे, त्याच्यामुळे मुलगी आणि लहान आहे, त्याच्यामुळे कदाचित ती ॲडजस्ट व्हायला काही दिवस जातील आणि त्याच्यामुळे मग त्या काही दिवस ती मुलगी त्या शाळेमध्ये गेली. पण ती त्या मुलीला तिथं म्हणजे ते ॲडजस्ट होत नव्हतं आणि त्याच्यामुळे मग वडिलांनी असं ठरवलं की बाबा आपल्या मुलीला आपण आता पुन्हा आपल्या गावातल्या शाळेमध्ये आणून सोडूया. तर त्याच्यामुळे मग वडील जे आहेत ते त्या शाळेमध्ये आता त्यांना ते तिथं जाऊन त्यांचं काही दाखला वगैरे काढणं किंवा ते ट्रान्सफर वगैरे करणं अशा पद्धतीनं करायचं होतं. आणि त्याच्यामुळे मग आता त्यांनी त्यांचे एक सहकारी म्हणजे टी सी वगैरे काढायचा होता ना, तर त्याच्यासाठी मग ते प्रवेश घेताना काही फी भरली होती, तर त्याच्याबद्दल पण त्यांना काही बोलायचं होतं. ते सगळं विषय क्लिअर करून मग पुढं वाटचाल करायची होती. तारीख होती दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार होता गुरुवार. आता संध्याकाळच्या साधारण पाचचा सुमार झालेला होता आणि जगन्नाथ जे आहे ते त्यांचे नातेवाईक जे आहेत मुंजाजी हेंडगे, तर यांच्याबरोबर ते ते दोघंही त्या हायटेक कॉलेज शाळेमध्ये गेलेले होते. आता त्या शाळेच्या गेटवरती मुंजाजी जे आहेत ते थांबले होते आणि जगन्नाथ जे आहेत ते त्या मुलीचा टी सी घेण्यासाठी संस्थाचालकांच्या खोलीमध्ये गेले होते. आता त्यावेळेस ते संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नी तर यांच्यासमोर त्यांनी हे सगळं प्रकरण मांडलं की अशा पद्धतीने त्या मुलीचा दाखला काढायचा आहे आणि टी सी काढायचा आहे, ट्रान्सफर करायचा आहे. यावेळेस ते जे संस्थाचालक आहेत त्यांनी त्या गोष्टीला नकार दिला होता आणि त्यानंतर मग विषय निघाला की त्या मुलीनं प्रवेश घेताना काही रक्कम भरली होती आणि काही रक्कम भरायची होती आणि आता प्रवेश रद्द करायचा आहे. आणि अशा वेळेस त्यांनी सांगितलं की भरलेली रक्कम परत मिळणार नाही आणि त्यावरून मग त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. उलट तुम्ही उरलेली रक्कम जी आहे ती भरा असं ते संस्थाचालक यांना सांगत होते. आणि त्याच्यानंतर मात्र मग यांच्यामध्ये बाचाबाचीला सुरुवात होते, वाद सुरू होतो आणि त्यानंतर फीचा मुद्दा आला, त्यानंतर ट्रान्सफरचा मुद्दा आला. त्यामुळे हा वाद इतका वाढला की यांच्यामध्ये मग त्या बाचाबाचीचं रूपांतर, वादाचं रूपांतर हे भांडणामध्ये झालं होतं. आणि एक वेळ अशी आली की आता ते हाणामारीला सुरुवात झाली. आता संस्थाचालक जे आहेत किंवा त्यांच्या पत्नी ज्या आहेत तर त्यांनी मग यांना म्हणजे जगन्नाथ यांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली अशी माहिती समोर आली. आणि त्यानंतर जगन्नाथ यांना त्या कार्यालयामधून बाहेर काढण्यात आलं आणि मारहाण करत आणि अर्वाच्य भाषेमध्ये त्यांना शिवीगाळ करण्यात आलेली. आता गेटवरती उभ्या राहिलेले त्यांचे जे नातेवाईक होते ते नातेवाईक मग त्या ठिकाणी धावत गेले आणि त्यावेळेस त्या संस्थाचालकांनी मग त्यांना लाथाबुक्क्यांना वगैरे मारहाण केली होती. आणि ज्यावेळेस जगन्नाथ त्या ठिकाणी निश्चित पडले आणि त्यावेळेस मग त्यांनी त्या संस्थाचालकांनी आदेशच दिला की यांना तुम्ही घेऊन जा वगैरे वगैरे. आणि त्यानंतर ते संस्थाचालक आणि त्यांच्याबरोबरचे ते निघून गेले. आता मुंजाजी जे आहेत ते त्यांनी मग जगन्नाथ यांना उठवण्याचा प्रयत्न केला, ते काही उठले नाहीत, हालचाल त्यांची बंद होती. आणि त्यानंतर मग स्थानिकांच्या मदतीनं त्यांना गाडीमध्ये टाकण्यात आलं आणि परभणीमधल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. परभणीचा जिल्हा रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलं होतं, पण उपचाराला सुरुवात करण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. आता या घटनेनंतर मुंजाजी जे आहेत त्यांनी परभणी पोलिसांमध्ये धाव घेतली आणि झालेली जी हकीकत आहे ती हकीकत त्यांना सांगितली होती. फीच्या मुद्द्यावरून आणि टी सीच्या म्हणजे ट्रान्सफरच्या मुद्द्यावरून संस्थाचालकाने त्या मुलीच्या वडिलांची हत्या केली, त्यांना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे अशा पद्धतीचा आरोप करण्यात आला होता. आणि या प्रकरणी मग त्या संस्थाचालकांवरती पूर्णा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाईला सुरुवात झालेली. आता त्यानंतर लोक रस्त्यावरती पण उतरलेले आहेत की अशा पद्धतीनं जर कोणी फी, त्या फीचा प्रॉब्लेम असेल, काय असेल, तर त्याच्यासाठी जर कोणी जात असेल आणि त्यावरती जर असा जीवघेणा हल्ला होत असेल तर मग मुलांना शाळेत टाकायचं की नाही हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे अशा व्यक्तींवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनीसुद्धा केली, ग्रामस्थांनीसुद्धा केलेली आहे. आणि आता सुरुवातीला जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडली, पण याच्यामध्ये हे दोघंच संशयित आहेत की इतर अजून कोणी याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि हे प्रकरण असंच घडलंय की अजून याला काही वेगळे कांगोरे आहेत, तर या सगळ्याचा तपास चाललेला आहे. आणि अशी पण माहिती समोर येते की ही जी शाळा आहे तर त्या शाळेचे संस्थाचालक एका राजकीय व्यक्तीच्या बरोबरती आहेत किंवा एका राजकीय व्यक्तीची ही शाळा आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये राजकीय दबाव येऊ शकतो आणि त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर यावरती कारवाई करावी अशी त्या ग्रामस्थांनी आणि का त्यांच्या नातेवाईकांनी मागणी केलेली आहे. आणि आता अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या घटनांमध्ये एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे न्याय मिळेल का? म्हणजे ही एक प्रातिनिधिक घटना आहे आणि अशा आपण अनेक घटना पाहतो की ज्याच्यामध्ये हा मुलांना म्हणजे अशा पद्धतीच्या खाजगी शाळा आणि खाजगी शाळांमधून संस्थाचालकांची त्यांची वाढणारी मुजोरी आणि त्या शाळेच्या नावाखाली या सगळ्यांची होणारी फसवणूक आणि लुबाडणूक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर या गोष्टी कधी थांबणार आहे? म्हणजे आत्तापर्यंत जी माहिती समोर आली ती माहिती आपण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता कदाचित या तपासामध्ये अजून काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.